बातमी जतमधून. उमदी पोलिसांनी जप्त केला पासष्ट हजाराचा गांजा. बालगाव तालुका जत येथे हत्ती गवतात गांजा लागवड केल्याचे आढळून आले. पोलिसांनी पासष्ट हजाराचा साडेसहा किलो गांजा जप्त केला. ही कारवाई गुरुवारी रात्री उशिरा करण्यात आली. याबाबतची फिर्याद हवालदार लक्ष्मण बंडगर यांनी उमदी पोलिसात दिली. भीमराय सिद्धराय हेगड्याळ, वय साठ, राहणार बालगाव यांच्यावर गुंगीकारक औषधी द्रव आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला आहे. हेगड्याळ यांना अटक केली असून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. गुरुवारी सायंकाळी बालगाव हद्दीत भीमराय हेगड्याळ गवताच्या शेतात उमदी पोलिसांनी छापा टाकला. यावेळी पासष्ट हजार किमतीचा साडेसहा किलो वजनाचा गांजा, ओला गांजा मिळून आला. उमदी पोलिसांनी गांजा उपटून पंचनामा केला. ही कारवाई उपाधीक्षक सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे, उपनिरीक्षक साळवी, हवालदार लक्ष्मण बंडगर, कपिल काळेल, अगतराव माशाळ, शिपाई सोमनाथ पोटबरे, नारायण तोडकर, नितीन कोंडे यांनी केली आहे.